प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाच्या वतीने राज्यस्तरीय पुरस्कारासाठी आवाहन करण्यात आले आहे. प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ आणि भारतीय दलित संसद संघाच्या वतीने राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान समारंभाचे आयोजन करण्यात आले आहे. ज्या खेळाडूंनी राष्ट्रीय पातळीवरील यश प्राप्त केले आहे आणि विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरविण्यात येणार आहे. आपण केलेल्या उल्लेखनीय कार्याच्या माहितीसह जिल्हाध्यक्ष सोमनाथ खंडागळे आणि उपाध्यक्ष शशिकांत कडबाने यांनी प्रस्ताव पाठविण्याचे आवाहन केले आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ आणि दलित संसद संघाच्या वतीने विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात येतो. यावर्षी वेगवेगळ्या क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य केलेल्या चार खेळाडूंना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. तरी आपले प्रस्ताव तीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत big B I T point, Naveen S T बसस्टँडसमोर, बजाज finance शेजारी, I C I C I बँकेच्या पाठीमागे, मुक्काम पोस्ट अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या पत्त्यावर पाठवावे. अधिक माहितीसाठी आठ सहा शून्य शून्य दोन सात शून्य एक नऊ नऊ तसेच नऊ चार दोन तीन पाच दोन सहा दोन चार चार या संपर्क क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन सोमनाथ खंडागळे यांनी केले आहे.